मुंबई पुणे मेट्रो हायस्पीड रेल्वे केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला काय काय मिळालं? नरेंद्र मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प आज निर्मला सीतारामन यांनी सादर केला. अर्थमंत्र्यांनी बारा लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त करण्याचा निर्णय घेतला. त्याशिवाय शेतकरी, महिला आणि आरोग्यासाठीही मोठ्या घोषणा केल्यात. अर्थसंकल्पात शेती, आरोग्य, रोजगार, लघु आणि मध्यम उद्योग, निर्यात, गुंतवणूक, ऊर्जा, नागरीकरण, खाणकाम, अर्थ, कर आदी क्षेत्रांना प्राधान्य देण्यात आले आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि निर्मला सीतारामन यांचे आभार व्यक्त केले. केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला भरीव तरतूद मिळाल्याचे अजितदादा यांनी सांगितले. केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला एम यू टी तीन प्रकल्पासाठी एक हजार चारशे पासष्ट कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. पुणे मेट्रोसाठी आठशे सदोतीस कोटी तरतूद करण्यात आली आहे. मुळा मुठा नदी संवर्धनासाठी जयकांत अंतर्गत दोनशे तीस कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. मुंबई अहमदनगर हायस्पीड रेल्वेच्या चार प्रकल्पासाठी चार हजार तीन कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे प्रशिक्षण संस्थेसाठी एकशे सव्वीस कोटी साठ लाख, महाराष्ट्र ग्रामीण दळणवळण सुधारणांसाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी एक्कावन्न लाख, मुंबई मेट्रोसाठी एक हजार सहाशे त्र्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख, ऊर्जा संवर्धन व लिफ्ट इरिगेशन प्रकल्पासाठी एकशे शहाऐंशी कोटी चौवेचाळीस lakh, integrated green urban mobility प्रकल्प मुंबईसाठी सहाशे बावन्न कोटी बावन्न लाख, सर्वसमावेशक विकासासाठी आर्थिक क्लस्टर जोडणी कामासाठी एक हजार चौऱ्याण्णव कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी महाराष्ट्राला मिळाला. अर्थसंकल्पात विविध वस्तू सेवावरील सात प्रकारचे शुल्क हटवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मिळाल्याचे सांगत उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी त्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे जाहीर आभार मानले. देशात तयार होणारे कपडे, चामड्याच्या वस्तू, मत्स्य उत्पादनावरील शुल्क कमी झाल्याने महाराष्ट्राला त्याचा फायदा होईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केला. महाराष्ट्र हे शिक्षण, उच्च आणि तंत्रशिक्षणाच्या क्षेत्रात अग्रेसर राज्य आहे. सरकारी शाळांमध्ये पाच लाख अटल टिंकरिंग लॅब स्थापन करणे, शाळा आणि आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड सेवा पुरवणे, भारतीय भाषांमध्ये पुस्तके उपलब्ध करून देणे, I I टीमधील तसेच मेडिकल कॉलेजमधील विद्यार्थी संख्या आणि सुविधा वाढवण्याचा फायदा राज्यातील युवकांना निश्चितपणे होईल. ऑनलाईन गिग वर्कर्ससाठी ओळखपत्र तयार करून त्यांना ई-श्रम पोर्टलवर नोंदणी करण्याचा निर्णय महत्त्वाचा असून सुमारे एक कोटी गिग वर्कर्सना पीएम जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य सेवा पुरवण्यात येणार आहे. हे सर्व निर्णय विद्यार्थी, युवक, समाजातील सामान्य घटकांना केंद्रस्थानी ठेवून घेण्यात आले आहेत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.